श्रीराम. आज आपण सहावा श्लोक बघू. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. श्रीराम. समर्थ इथे क्रोध खेदकारी म्हणजे दुःख देणारा, ह्याचा अर्थ हितकारी क्रोध पण असतो बरं का. खेदकारी क्रोध म्हणजे तो येतो आणि हितकारी क्रोध हा नाटक असतं. समोरच्याला रागवल्यासारखं दाखवायचं, त्यात त्याचं भलंच असतं. उदाहरणार्थ आई आपल्या मुलाला रागवते, हा हितकारी क्रोध असतो. विचार न करता, प्रसंगाचे गांभीर्य न पडताळता एकदम रिॲक्ट होणं म्हणजे आपल्याच नाशाचं कारण असतं. हे मनाच अपरिपक्वतेचं लक्षण आहे. Always react after 24 hours असं म्हटलं जातं. आपल्यावर कोणी चिडल्यास त्याच्या रागाकडे साक्षी भावाने पाहावे. एकतर्फीपणे रागवण्याने त्याच्यावरच पश्चातापाची वेळ येते. आपण परमेश्वराकडे सहनशक्ती मागावी. काम म्हणजे नुसते सेक्सची भावनाच नाही, तर अमुक एक पाहिजे म्हणून त्याचा ध्यास धरणे हे सुद्धा कामच आहे. ते व्यसनात रूपांतर होते. अतिविषयी सर्वदा दैन्यवाणा असे समर्थ म्हणतात. काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर हे षड्रिपू नाशाला कारण आहे. त्यापासून दूर राहा. तेच मनावर आणि षड्रिपूंवर ताबा ठेवला तर ते मनच आपल्याला भगवंतापर्यंत घेऊन जातं. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.